तिसऱ्या दिवशीच्या खेळाने मोठी आशा निर्माण झाली होती लढतीची. सामना वाचवण्याची वगैरे खोट्या वल्गना करण्यात काही अर्थ नाही. लढतीची अपेक्षा निर्माण झाली होती, कारण Pujara 91 धावांवरती खेळत होता, Virat Kohli 44 धावांवरती खेळत होता. दोघांची भागीदारी छान रंगली होती. त्यामुळे जर दुसरा नवीन बॉलाचा पहिला तास भारतीय याच फलंदाजांनी खेळून काढला असता तर थोडीशी लढतीची अपेक्षा ही वाढली असती. परंतु दुसऱ्या नवीन बॉलनी करायची ती ट्रिक केली. इंग्लिश बॉलर्सनी लाईन अँड लेंथ, स्विंग या सगळ्याचा दर्जेदार अनुभव हा प्रेक्षकांना दिला. त्यामुळे 1.75 तासात खेळ खलास. तिसऱ्या दिवशीचा खेळ थांबवला गेला. त्याच वेळेला 80 ओव्हर्सचा खेळ हा पूर्ण झालेला होता. त्यामुळे चौथ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात ही दुसऱ्या नवीन बॉलनी होणारे उघड होतं. आणि इंग्लिश बॉलर्स जे होते ते आदल्या दिवशीच्या विश्रांतीनंतर ताजेतवाने झालेले होते. हेडिंगली मैदानावरती लख्ख सूर्यप्रकाश आलेला होता. बॅटिंग करता चांगला काळ असं वाटत होतं, परंतु चेतेश्वर Pujara चा अंदाज चुकला. त्याने रॉबिन्सनचा बॉल आउटस्विंग म्हणून सोडून दिला आणि नंतर त्याला LBW म्हणून परतावं लागलं. Virat Kohli अर्धशतक केलं, परंतु त्याचाही प्रतिकार जास्त काळ टिकला नाही. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की बघता बघता भारताचा डाव कोसळला. ajinkya rahane ला परत एकदा अडखळत खेळताना बघावं लागलं. रिषभ पंतला तर काहीच कल्पना येत नव्हती या स्विंग बॉलिंगला सामना कसा करावा. या सगळ्याचा परिणाम असा झाला का भारताचा एक डाव आणि 76 धावांनी मोठा पराभव झाला. Virat Kohli ला नेमका एक प्रश्न मी विचारला प्रेस कॉन्फरन्समध्ये की जास्त ऑफस्टंपची लाईनचा फरक पडतोय का ज्या टप्प्यावरती इंग्लिश बॉलर सातत्याने बॉलिंग करतो त्याचा परिणाम होत आहे. आणि त्यांनी प्रांजळ कबुली दिली की लाईन अँड लेंथमध्ये जर का लेंथ महत्त्वाची धरली तर त्याचा परिणाम जास्त होतो आणि त्यातनं इंग्लिश बॉलरचं जे सातत्य होतं ते वाखाणण्याजोगं होतं. सातत्याने तुम्हाला जर का उजव्या स्टंपच्या बाहेरचा बॉल समोरच्या बॉलरनी टाकला, कधी बॉल बाहेर जातोय स्विंगकडून, कधी आत येतोय, तर त्याचा परिणाम गंभीर होतो आणि फलंदाजांना अंदाज घेताना अंदाज चुकणं हे सातत्याने बघायला लागतं. मला वाटतं भारतीय फलंदाजांचं तेच झालं की सातत्यपूर्ण बॉलिंग पुढे त्यांचा बचाव हा भेदला गेला आणि नंतर भारतीय फलंदाजांची अक्षरशः तारांबळ उडाली. अँडरसननी दडपण निर्माण केलं आणि रॉबिन्सननी त्याचा फायदा घेतला. रॉबिन्सनला मॅन ऑफ the match उगाच दिलं गेलं नाही. 5 फलंदाजांना त्यांनी दुसऱ्या डावात बाद केलं आणि त्याच्या बॉलिंगमध्ये सुद्धा सातत्य कमालीचं होतं, परंतु जे दडपण होतं ते अँडरसननी निर्माण केलं. हा बॉलर असा आहे की जो कधीच 140च्या स्पीडनी टाकत नाही, परंतु योग्य परिणाम तो साधून दाखवतो. त्याचं कारण त्याची स्विंगवरती हुकमत आहे, त्याचा टप्पा कधी चुकत नाही.
तिसऱ्या दिवशीच्या खेळामध्ये त्याचा टप्पा थोडासा चुकला तर भारतीय फलंदाजांनी त्याचा योग्य फायदा घेतला होता. चौथ्या दिवशीच्या खेळामध्ये मात्र बॉलिंग जे होतं ते दोन्ही बाजूनी जणू काही बॉलिंग मशीन बॉलिंग करत होतं असा मला भास झाला. त्याचं कारण टप्पा, दिशा, स्विंग याच्यावरची हुकूमत रॉबिन्सन आणि अँडरसनची अफलातून होती. त्याच्यासमोर भारतीय फलंदाजांचा बचाव हा टिकून राहिला नाही. इंग्लंड संघाने मोठं पुनरागमन केलं आहे. एक डाव 76 धावांचा विजय हा कमी मानताच येणार नाही. मालिकेत बरोबरी त्यांनी साधून दाखवलेली आहे, ज्याला जो रूटचं शतकसुद्धा माझ्या मते कारणीभूत होतं. परंतु एका सामन्यानंतर कुठला संघ महान होत नाही, एका सामन्यानंतर कुठला संघ लहान होत नाही, असं माझं मत आहे. कारण गेल्या सामन्यामध्ये भारतीय संघाने जबरदस्त विजय मिळवून दाखवला होता. या सामन्यामध्ये काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळे ओव्हलला जात असताना मी आत्ताच एक अंदाज वर्तवतो. ओव्हल हे इंग्लंडमधले सर्वात बॅटिंगकरता सर्वोत्तम पिच मानलं जातं. इथलं विकेट थोडंसं कोरडं असतं, कारण लंडनची हवा झपाट्यानं उन्हाळ्यात कोरडी होत जाते. त्यामुळे इथे थोडंसं बॅटिंग करणं सोपं होऊ शकतं. ही एक दिलासाची बाब आहे. फक्त 3च दिवसांच्या विश्रांती, एक दिवस अर्थातच एक्स्ट्रा मिळाला आहे भारतीय संघाला, कारण सामना चौथ्या दिवशी संपला आहे. त्यामुळे या 4 दिवसांच्या विश्रांतीमध्ये तयारी करून मागची सगळी पाटी पुसून टाकून नया दिन नई रात ही भारतीय संघाला करून दाखवायला लागेल. बोलणं सोपं आणि करणं कठीण अशीच ही गोष्ट आहे. भारतीय पाठीराख्यांचा हिरमोड हा नक्की झालेला असणार. त्याचं कारण जर का आपण पाहिलं तर चौथ्या दिवशी म्हणजे शनिवार होता. शनिवार आणि रविवार वीकेंड असतो, प्रेक्षकांना क्रिकेट बघायला आवडतं. प्रत्यक्षात झालं काय, 1.75 तासात खेळ संपला. त्यामुळे तिकिटाचे पैसे वाया गेले. भारतीय संघाला हरताना बघायला लागलं. ही निराशा लीड्सच्या प्रेक्षकांना खूप मोठी होती. माझ्या मते लीड्सला भारतीय संघाचं जे काही वर्चस्व होतं ते सुद्धा पुसून निघालेलं आहे, कारण इंग्लंडनी भला मोठा विजय मिळवलेला आहे. आणि याच्या लयीचा, याच्या आत्मविश्वासाचा फायदा हा इंग्लंड संघ पुढच्या सामन्यामध्ये नक्की करून घेईन. पण मला वाटतं आता मालिका बरोबर 1-1 अशी आहे, त्यामुळे या मालिकेतली रंगत ह्या विजयाने इंग्लंडच्या थोडीशी वाढलेलीच आहे. भारतीय संघानं कोणत्या चुका केल्या, काय त्यांनी योग्य करायला पाहिलं होतं, काय बदल करायला पाहिजे होते, या सगळ्याचा विचार तुम्ही करा, आपापली मतं नोंदवा. आणि माझ्या मते याच्याकरता तुम्ही यूट्यूब, फेसबुक याचा माझा चॅनल जो आहे तो प्लीज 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 सबस्क्राईब करा. त्याच्यावरती कॉमेंट लिहा. टीका करायला हरकत नाही, कौतुक करायला हरकत नाही, कारण तो तुमचा हक्क आहे. फक्त त्याच्याकरता चॅनल जरूर सबस्क्राईब करा.